अहमदनगर परिसरातील मुकुंदनगर भागात हौदात पडून 3 वर्ष चिमुरड्याचा मृत्यू झालाय. सादत किराणा स्टोअरच्या मालकाचा निष्काळजीपणा हा नडला असून त्याच्यावर गुन्हा दाखल करा असं मागणी करण्यात आली आहे. शहरातील मुकुंदनगर भागातील उपनगरामध्ये इस्लामिया बेकरी या परिसरात राहणाऱ्या इम्रान शेख कुटुंबियांच्या घरातील चिमुरडा बाहेर खेळत असताना सादत किराणा स्टोअर्सच्या खेळत असताना समोरील उघड्या असलेल्या खोल हौदामध्ये 3 वर्षाचा चिमुरडा पडला आणि 4 तासामध्ये शेजारी असलेल्या CCTV कॅमेऱ्याच्या माध्यमातून पाहिल्यानंतर हा चिमुरडा हौदात पडून मृत्युमुखी पडला होता. किराणा दुकानाच्या मालकाच्या निष्काळजीपणामुळे ही घटना घडली आहे. वारंवार परिसरातील नागरिक त्यांना त्या संदर्भामध्ये सादत किराणावाल्यांना अवैधरित्या बांधकाम करून हा हौद बेकायदेशीर बांधकाम केला होता या संदर्भामध्ये सूचना देत होते, परंतु या प्रकरणाकडे दुर्लक्ष केलं गेलं आणि घटनेनंतर परिसरातील नागरिक आक्रमक झालेत. घटनास्थळी भिंगार कॅम्प पोलिसांनी धाव घेतली असून या घटनेची माहिती संबंधित गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. संबंधितांवर गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं.
आदाब किराना, उसकी दुकान का जो हौद है उससे हमारा बच्चा खेल रहा था. तो हौद पूरा फुल भरे हुआ, उसके ऊपर उसके अंदर कुत्ते के बच्चे, वो बकरी, वो सब गिर रहे पड़ रहे थे. उसको बोले तो ढक्कन लगा, लेकिन उसमें ना आज हमारा बच्चा गिर के मर
तो तुमने उसको बोले नहीं थे कि उसको ढक्कन लगाओ, करो उसको?
बोले थे उसको.
हाँ.
आज भरे हुए हौद में गिर के मर गया.
किराणा स्टोर याच्या हौदमध्ये 3 ते 4 वर्षाचा मुला पाण्यामध्ये बुडून त्याचा मृत्यू झालेला आहे. त्याचा जबाबदार ते किराणेवाल्याच्या हौदच्या ते हलगर्जीपणामुळं ते बालकाचा मृत्यू झालेला आहे व ते जे दुकानदार आहे त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी व जे मुकुंदनगरमध्ये ते असे प्रकार पुन्हा पुन्हा घडू नये म्हणून ह्या लोकांनी आपल्या आपल्या हौदाला मिजागरी व ढाकण बिकण लावून घ्यावे, याची पूर्णपणे अशी काळजी घ्यावी मुकुंदनगरच्या नागरिकांनी. आणि जे किराण्यावाला आहे याचा त्या हौदा लोकांना आम्ही असं कळलं का बहुतेक अतिक्रमणमध्ये आहे, तर महानगरपालिकामध्ये आम्ही आयुक्तांना पण भेट घेणार आहे व त्याचा हौद जे आहे ते आज घेणार आहे परत. आणि जे पोलीस प्रशासन आहे हे किराण्यावर लवकर लवकर कारवाई करण्यात यावी.
आता एक फार दुर्दैवी घटना घडलेली आहे. एका 3 वर्षाचा बालकाचा मृत्यू इथे झालेला आहे. या ठिकाणी हौद होते, त्या हौदला प्रॉपर ढाकण लावल्यामुळे मुलाचं लक्ष गेलं नाही आणि मुलं हौदमध्ये पडलेलं आहे आणि मुलाचं इथं दुर्दैवाने मृत्युमुखी झालेलं आहे. फार दुर्दैवी घटना आहे. या घटनेचा आम्ही निषेध अशा प्रकारे करतो की कारवाई जी आहे ती कारवाई स्वतः नागरिकांनी आपण घेतली पाहिजे, याचं लक्ष स्वतः नागरिकांनी ठेवलं पाहिजे. आता प्रत्येक घरात हौद आहे इथं, पण त्या हौदला ना प्रॉपर बिजागरी आहे का, हौदचं ढक्कन ते प्रॉपर लावलेलं आहे का, या सगळ्या गोष्टी इथं नागरिकांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आता इथं आपले नगरसेवक जे आहे बाबा बाबा खान इथं आहे, बाकीचं संवाद ते बाबाशी करतो.